हॅलो, नमस्कार, मी छाया. तुम्हा सगळ्या ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज सकाळी सकाळीच मी वावरात आले. तर हे पहा, आम्ही गहू पेरला, तर हे फुटायला लागलं. असं पाणी द्यायचं आज काम चालू आहे आणि इतका सुंदर सुगंध येतो ना मस्त पाण्याचा. पाणी चालू आहे इथं. तर तुमचे दाजी तिकडं उभा आहे, मी ह्या कडेला उभा आहे, कारण हे पाणी पाहायला. चला, आज शेतातला ब्लॉग आहे, तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओमध्ये काय काय होतं काय काय नाही पाहू. हरभरा आणि राजगिरा, मोहरी हे वगैरे सगळं लावायचं. थोडं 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 लावू. पण हे पहा, पाणी किती गच्च भरलं आहे. माझे पाय पण पहा किती खराब झालेत, दिसते का पहा. चला, तर इकडंच मी सगळ्या शेतात आहेत. आज आत्या नाही, आम्हीच आहे. तर हे पहा, मला आलं इकडं पाणी, मला दाखवते. हे पहा, ही फडकी भिजली. असं मधात उभा राहावं लागतं, नाहीतर मग ते पाणी जातं कुठं पण. मी ना मेथी लावायला आणली. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. मेथी, हरभरे, राजगिरा लावला मी, पण मेथी राहिली लावायची. तर उन्हामध्ये दिसतं नाही काय माहीत. बरेच दिवस झाले मेथी आणून ठेवली, लावू लावू म्हणलं, पण ते कापसामध्ये सावली पडली का मेथी येतच नाही. हे पहा. तर म्हणलं आता चला आताच लावू. चला, कशी लावते दाखवते. पहिले ते काबले हरभरे आणले लावायला, पण ते म्हणले आता नको लावू, एवढे एवढे लावशील कोणाला पुरणार आहे, आपण मग नंतर 2-3 किलो आणू आणि मग पेरू. पण नाही गेल्या उडून. चला, गोणी गेली उडून, ती आणते तेवढी. आणि काबली हरभरे असलं ना तर ते इतकं छान असतं खायला, ते अजिबात कोणी ठेवत नाही. आणि हे पहा, गोणी गेली इकडं ओढून. म्हणलं एकदा आणा, वल्ल्यामध्ये आली. लाईट पण गेली तर लाईट टिकतच नाही. चला, येऊ. पाण्यामध्ये भिजलं का सुधरत नाही काही. एवढा छान सुगंध येतो ना शेतामध्ये, पाणी चालू आहे मातीचा. तर इथं पण राहिले गहू लावायचे. आणि आमची 2 नळ्या पेरल्या, ते काही झालंच नाही, गोणी उडून जाऊ नये मग त्याच्यावर अशी माती टाकते.
जेवढी होईल तेवढी पेरते मी आता, लावते. कशी लावतात हे पण मला माहित नाही. याच्यात लाव का, या छोटूशा याच्यात? हा मेथी लावित नाही, शिपायची उलशिक. अशी शिपते का काय माहित. त्याला एवढी शिपून घेते मी आता. हा? काय घ्यायचं आणखीन?
नाही, झालं.
चला मग मी बी तुमच्या मागेच येते. वावरातून घरी आल्यावर ना थोडंसं काम चालू होतं. आज संध्याकाळीच स्वयंपाक करायचा आणि लवकरच घरी आलो आम्ही वावरातून आज. तर दुधावरची साय आत्याने काढून ठेवली होती. आत्या मला दह्यामध्ये टाकून दे, मला लक्षातच नाही राहिलं. तर मग दह्यामध्ये साय टाकली आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारी होती. आणि आज वावरात गेलं तर सकाळी खूप गडबड झाली. म्हणलं चला आता काहीतरी बनवू. म्हणजे काय होतं, दिवसभर सगळे थकलेले असतात, रात्रीच्याला निवांत जेवतात. तर मस्त दही झालं आहे. उद्या एकादस आहे, तर एकादशीला साबुदाण्यासोबत खायला किंवा असं पण खायला चांगलं लागतं. पण थंडी आहे त्यामुळे कोणी दही जास्त खात नाही. चला तर मग मला आज भाजी करते. तर हे पहा, इकडे मी भाजी बनवली, दूध तापाची तयारी चालू आहे. आणि ना एवढा मोठा व्हिडिओ होतो मग जास्त पाहत नाही कोणी, त्यामुळे मी छोटासा छोटासा बनवते. तुम्ही जर पाहिला तर नक्कीच मोठा मोठा बनवेल. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला तर लाईक आणि शेअर करा. हे पहा, मस्त मी गोबीची भाजी चपाती बनवलेली आहे आज. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा, आहे का नाही. चला बाय बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.